नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो पनवेलला, पप्पा गेल्या मोबाईल जेवायला, तर हे चाललेलं पनवेलला, तर यांना बोललो चला, आणि एक पॅसेंजर पण आहे, त्यांना पण घेऊन जायचे.
चला काम पच्चीस गाईज, मला सबस्क्राईब करा.
हा, आदेश भोपी ब्लॉग्स.
भाई दोन के कंप्लीट होणार आहे गणपतीच्या आधी, नाही जल्लोष.
हा, दोन क्ले ए दोन क्ले झाले हो, या दोन क्ले
क्ले क्ले दोन क्ले
दोन क्ले क्ले
दो
झाले गाईज, सेलिब्रेशन
दोन के झाले हो, काय मग पार्टी नको द्यायला, दोन के दिला तर माझं पण आता चार के लवकरच होतील.
बर्थडे पटकेन चल, टाइम झाले.
त्या इथंच अरे इथं बस ना,
मग आपण दोघा एकत्र सेलिब्रेशन करू, चार के झाले कडक, पण तुझं लवकर होतील. तर चला जाऊ.
झालं.
फायनली आम्ही आता पोहोचलो विजय सेल्सला. पप्पा इथं आहे, पप्पांना ह्योच पाहिजे होता,
ते वॉच पण आहे का कॉम्बी आहे?
Oppo Reno twelve pro पाहिजे. डायरेक्ट पाचशे बारा जी बी प्राईज ही प्राईज
ओपन करतो सर. बघ अजून काय ऑफर असं करून बघ.
एक्केचाळीस. अजून काय ऑफर असेल ते यो काढायला डायरेक्ट फ्री दिलाय. आई ग, काय ते माझ्या मनाला शांती लागली. मस्त काढलेले पटला म्हणा.
हे आकाश, प्राइस काय याची?
यांच्या मला पप्पा पप्पांच्या मला म्हणा काढायला तरी भेटला.
वन एट डबल नाईन ना?
पप्पा जाम खुश ना, डायरेक्ट कॅश.
भावा, फोनची प्राइस काय?
चल Forty one,
Exactly forty one आहे. फोर्टी ट्रिपल नाईन ना?
फोर्टी एक रुपये कमी आहे की तो पण वापस द्याल का?
फोर्टी ट्रिपल नाईन.
लावलेलं आहे, लावायची गरज नाही.
यो यो कलर घेता ना आपण.
असणार आहे तुम्हाला अडॅप्टर आहे ऐंशी वरचा केबल असणार.
हा कसं आहे ना तो नॉर्मल असं रोज गोल्ड आहे. पप्पांना ह्यो सांगत होता, पण पप्पा बोलतो ह्योच पाहिजे. मोबाईल घ्या बरं ह्योच, ही मस्त दिसतं. अरे जेली बाई, विजय सेल्स असं काय असतो फिफ्टीन प्रो मॅक्स
कोणचं नाव आहे
नाव म्हणजे आपले
इथं? कोणचं नाव आहे? आदेश ऑफिसच्या थांब, मी डायरेक्ट फोटो
आधीच होती. पप्पांना बरं ह्यो घ्या ना
मला डायरेक्ट दिसेल बघ.
मग काय दीड लाख पेमेंट करायला गेले वाटतं. जमल ना, झाला पेमेंट पण केला. आता फक्त फोन द्या म्हणजे झाला ना बाप्पा. जाम खुश आहे बाप्पा, मोठी खरेदी आहे ना. व्हॉट्सअपला टाकायला लागेल आमच्या पप्पांची नवीन खरेदी. वर्षी ताई आता इयरफोन पण दिला म्हणजे फ्री, आणि म्हणजे इयरफोन का इयरबड्स काहीतरी आहेत, इयरपप आहेत ना.
हम्म.
आणि फायर बोल्टचा घड्याळ दिले, वॉच दिले फ्री.
वीस हजार.
बिल येईल आता आपल्या नावाने. ओके चला, धन्यवाद.
चालेल,
प्रतीक आंबेकर. बाय. हे पण दिलं त्याही फ्री पप्पांसाठी आणि तो गाडीला माझ्यासाठी.
अजून एक पाहिजे असेल.
चले आकाशी झाली झाली हा स्वप्ने झाली पुरी.
आकाशी स्वप्ने झाली पुरी, रडलो पण जिंकलो मी काटच्या वाटवर. बॅकग्राऊंड म्युझिक देते
त्यांच्याच फोनमध्ये त्यांचे
ओपन ओपन
त्यांच्या फोन मध्ये त्यांचेच व्हिडिओ. दुश्मन बी आज मला वाकून सलाम करिया. टन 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 टन.
बाबा कवर पहिले लावून दे.
कवर आणि हे आपला केबल चार्जर कवर
ओके चालेल.
टाईप
स्टँड मार ना आपला.
याच्या मग झिरो अरे झिरो सिक्स आहे बोल का.
थांब थांब थांब.
व्हिडिओ सगळ्यांना असतो.
एक लिटर
लई चमकते रे,
आहे ऐकर ब्लॉगला चुम्मा दे चुम्मा.
बेकार चमकते.
यो पाचशेनी घड्याळ घेतले काय? कितीचा घड्याळची प्राइस दाखव.
उन्नीस
एक लाख नव्वद हजाराचा घड्याळ आहे. लय खतरनाक घड्याळ येतो काहीच तोडण्या मास्टर.
बाबो ऐक गिरीन गिरीन
ओ ग बाई, बादशाह में छगनीस. ओ my God. अरे कार असं असं का ना कारचा माझ्या नाही कार टाक ब्रो.
नाही राहू दे, कारच ना तरी इलो कारू तुझी इच्छा पूर्ण.
ओ रापचिक माल एकदम वाईच, एकदम प्रॉपर गाड्याला. ओ ग्रीन पट्टा सोबत ती उशी परमला झोपायला. वा बादशाह, बरोबर ना बा? परमला झोपायला उशी. परवा काय म्हणणं आहे तुमचा? आन्सर पण जमल ते उशी वापस आतमध्ये लोटला त्याला. चार्जर विजर प्रॉपर काहीच नादात वाद.
हे चार्जर आहे मस्त पैकी याचा, इथं मागे चार्जिंग लावायचा आणि आता फोन घेऊन घरी जायचा.
हो हम्म सगळ्यांना माहिती आहे त्या. असं आहे का? फोन घेतले काहीच आम्ही. यो फोन घेतले यो ऍपलच्या पिशवीन फोन दिले आम्हाला.
टाकला ना
ऍपलच्या पिशवीन
तुला गिफ्ट पाहिजे असेल भैया.
नको आम्हाला गिफ्ट.
मोबाईल घेतला आणि आम्ही आता निघलो घरी जायला. घरी जाता आता अंशूला एक जरा ते काहीतरी माल घ्यायची होती सुमित संजय गणपतीला, ती आता घ्यायला थांबल्यावर.
पाऊस आलेला जोरात.
भाई ते कवर भारी दिले, थांब दाखवतो. कवर ना दाखवलं आपण, लाईन लाईन आहे ना काहीतरी. हे पण वाटतं भारी रे, स्लिम आहे एकदम. कंचिरी गारी अरे झाला ठीक आहे चालेल. चला आता जाऊ आम्ही घरी आणि मग भेटू तुम्हाला. तसं ए I A I create काय बोलतो ना ते, ए I create ते पण भारी आहे. त्यान ए आयचा फीचरच भारी आहे.
हेच आपली सीएनजी थोडी कमी झाले, मग जरा सीएनजी भरायला आलो.
अरे नाही तो काही तिथे ही पोरं चांगली मस्त की खेळलो ते पाणी बघ ही.
चल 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 चल.
या डोके याने उचकवले,
एक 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 पाच घे, पाच घे.
वल्लीच केली आम्ही ते.
अर्ध वडापाव नाही तो.
काय बोलता काय, चांगली पोरं खेळलो होती त्यांना उचकवलं त्यांनी. काय बोलता आता, आलो घरी काय, बरोबर ना?
शंभर टक्के.
ठीक आहे चल.
चालेल.
यार
हा
नक्की विषय काय तुझा?
थंडा करता का चांगले
या काय या काय होता?
काय आला
पुरं घे आमच्या भागा होतो.
मग आता जोक सांग ना प्रत्याचा, मग असं जोक सांग, जोक सांग ना.
हा काय?
तो तो पारला तो
तो डेंजर पारला बिचारा, पारता पारता म्हणजे वाचला.
मी वाचवले.
तो रा
वन साईड शूटिंग आहे.
तो रातची आहे ना, म्हणजे गणेश मार्केटला आम्ही गेलतो जरा, तर तिथे एक हा, कपडे घ्यायला तिथे एक एक बाप्या होता, तो आला जरा घाई नव्हता तो, पण तो असा आला ना, तो पारला पारता पारता वाचला, पण तो याने रा- राजला अशी पोटावर काचक्यान ढेप दिली, त्यानं राजच्या पोटात तो अजून मागे गेला, असा उरला काचक्यान, बबलगम सारखा उरला.
हा कपडा यायला स्कूटी स्कूटीचा कॉप का वाचला त्याच्या.
हा स्कूटी पण लागली त्याची बिचारी,
लय तो दोन मिनिटं त्या समजत ना का आला, तो हँगच होऊन राहिलेला, त्याला समजत नव्हता काय विषय झालेला.
नशीब त्याला जास्त लागला नाही.
हम्म नाही मग लपडा झाला
मेल्यास तर रोका डायरेक्ट.
नाही यार, मिळाला नसता एवढा नाही राहायचं, पाय घसरून पडून कोण मरता घरात काय पण हो.
असता. आधीच गेला काय बाबा.
चुकू शकत नाही.
बाबा अ, चुकी झाली दादा आमची.
मग बाजूची कंटेनर चालू होतो, कंटेनरच्या खाली आला तुझं जागत काम बच्चीस त्याचा.
गरीब मग गाडी जात नाही, एक कंट्रोल करून जाईल.
मग मरायला कसा जात होती, त्याने का फाशी घेतले.
फोन आहे बघ.
अंशूला फोन आले बघू एकटा कोणता फोन आला अंशू दाखव.
सुमित, हॅलो.
सुमित मराठे
हॅलो. अरे परती आले, टाइमपास करतो, कपडेच घेतो तो.
पनवले.
अरे मग ते आहे का फोन? अरे
बोल.
टाइम लागेल, टाइम लागेल, चांगले टाइम लागेल.
अरे काय टाइमपास करतो? देव साजवता थांबवले.
असं आहे का? थांब आलो, थांब दहा मिनिटं
अरे आलोच काय? अरे तुम्ही दीडला गेले, तीन वाजलं. दीडला मी फोन केला तर तुम्ही त्याच्या.
आलो आलो.
कट केला फोन.
सुमित त्यांचं घर दाखवा ना कुठे.
तुम्ही धंदा करता दाखवा त्याला काहीच इथनं असा म्हणजे रॉयल बिल्डिंग सोसायटी इथं तुम्ही कोणाला पण काहीच तर इथनं असा आलो ना सरळ सरळ जायचा. इथं एक राईटला जातं, एक लेफ्टला जातं. तर तुम्ही राईटला नका जाऊ, लेफ्टला या. वरती असं चाललं ना, स्लोप मारले आमच्या गावातले जरा. आणि इथं प्लेन रस्ता आणि इथं रासांचं घर हा का, एक गाड्या बिड्या लागल्या त्या रासांच्या. आणि या सुमित संच्या लागले ना, ते सुमित संच्या गाड्या बिड्या.
आलो आलो.
घे ना. तर आता आलो वन साईड गाईज, लागला माझ्या हातावर लय बेकार. काय बोलतो आता, जाऊन दे, बघू आता त्याला.
कुठं
आता गपचे गप सगळा काहीच घेऊन आलो सामान.
अच्छा बघ कुठे गेला तो?
दे शिव आता त्याला.
ए, जा होता का?
मामा बरं आहे ना? हा सुमित त्यांची मकर आहे काहीतरी अशी लाईट लावू का
मामा
हे अरे स्पायडरमॅन गेलतो मग.
गाईज, बघू शकता तुम्ही.
अ, सुद्धा! अरे काकी वाडा एवढी आली ना?
सूर निरागस हो
कोण जेवायला बसले?
बॅकग्राऊंड म्युझिक का नाही, शंभो शंभो नमो नमो श्री शंकरा.
सूर निरा, तुम्ही मध्ये मध्ये काय वाट. शिवशंकरा भोलेनाथ शंकरा. बघू शकता काय अशी काहीतरी मकर आहे.
कापसारखाच का बोल.
गगनचुंबी काय सिनेमॅटिक्स. सूर निरागस
इजा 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 आल्या बरं, इजा पडला इथं.
आलो का मग आलतो बरं.
काहीच बर्फ बघा किती भरले इकडं.
बर्फ बघा, स्नोफॉल झाले इथं,
नो हा बर्फ
हे बघा, हे बघा,
स्नोफॉल झाले इथं.
बघा इकडे किती भरले.
आयला बर्फ आगले काय. न- नवीन फोन गाईज घेऊन आला, बघू शकता ऍपल विजय सेल्स.
खर्च नाही.
बरोबर आहे ना अंशू?
काहीच बर्फ बघा.
हे शी तो काय या
अनबॉक्सिंग
पिशवी ऍपलची ना फोन ओप्पोचा.
बाई, चुकीची गोष्ट आहे एकदम.
अरे ऍपलचे एवढे पैसे दिले आणि मग ऍपलचे विषय नाही ना.
हमारे इधर ऐसे ही चलता है.
हम्म ठीक आहे चला. अरे काल येतो, तुम्ही लाईट लावा ना बरोबर.
वरती जाऊ का वरती?
ठीक आहे चला, बंद करतो मग, मी पण बंद.
काय टाइमपास तुमच्या बायकाही जास्त
अरे काय हे रे यायला
आला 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 आला.
कपड्याला घेतलं असतं तुमच्यापेक्षा.
फोन घ्यायला गेला बघ, आयफोन घेतलं इकडे.
अरे आयफोन घेतले.
आयफोन घेतलेला आयफोन भंगी विषय.
हाय कर आयफोन मध्ये मग आमच्या. हा
वीस हजारचं घर घेतला, तू काय घ्यायचंय बघ असलं मागणं.
हो काय
अरे तो टाइम झाला, अरे कर ना कमी होतो.
बरं नाही, एवढा टाइमपास आम्हाला शिवाय दिला याने.
ए जा. अरे गाणं टाक, गाणं टाक, अरे गाणं टाक. काय
आले तुफान किती जिद्द
आले
<laughs>
ना सोडली, झेप घेतली सुमितन स्वप्ने झाली पुरी.
जे घेतली आता.
सुमित याला माझ्याकडून, सुमित याला माझ्याकडून
एका फुकट दिला का?
हे दोन वस्तू फुकट आहे.
खूप खूप शुभेच्छा.
फोन बघ ना कुठला घेतले बाई.
सुमित ए ऐक,
कुणी कुणी हा
बाबा ये.
सुमित सुमित याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
किती झाले असं फोन?
थांब थांब, डबल डबल डबल
सुमित थांब थांब,
अरे फोन किती रे?
ए फोन इकडे.
सुमित याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
उघडायचं इथं ना.
आणि त्यासाठी मी एक गाणं डेडिकेट करतो. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली सुमितन स्वप्ने झाली पुरी.
हा मार उघडत नाही. अरे थांब, स्कॅम आहे, मोबाईलच नाही आहे वाटतं.
सुम सुमित अरे नडला पण फोनच नाही गावला.
मोबाईल तिकडे
गावन फोन तर मामाने घातला, फोन मामाने ढापला,
कोणाचा फोन पडला समजा समजा एक खिशाने दिले म्हणतो बघ या
हे दिलं एकशे चाळीस ना.
मामाने स्वतःचा मोबाईल बाजूला टाकला आणि यो फोन पहिले घेतला.
ह्यो माझा आहे, ह्यो माझा फुकट आणलाय दिसतोय.
यो फोन आहे ना क्लिअरिटीला असतो.
अरे फुकट आहे मानायचं.
यो फोन आहे गाईस, बघू शकता कवर बघा,
तो आमची वीस हजारचा गाडी फुकट. आम्ही तिथं बघलो ते सेम घड्याळ
तिथं जाऊन जाऊन प्राइस बघली, तो आम्हाला सांगत होता, बोलतो या या घडल्याची प्राइस वीस हजार आहे. बघा बोलतो सर तुम्ही. हा तिथं जाऊन बघतो तो भाई किती या अं, दोन हजार चारशे.
दोन हजार. अरे मी बोललो एवढी प्राइस होऊच शकत नाही, एवढं स्वस्त कसे देतील गाईस. बघू शकता यो सुमित संचा देव असा काहीतरी. गाईस बघू आणि मकार ही मकार ही मकार आहे मकार गाईज. व्हेरी सस्पेन्स ब्लॉग आहे हो गाईज, कोणाला सांगू नका फक्त बस गपचे गप बघा तुम्ही एकटं जाऊन एकटं जाऊन बघा फक्त कोणाला सांगू नका.
म्हणजे माणूस माणूस माणसं काय करू शकतो म्हणजे रिमूव्ह करू शकतो.
काय?
कॉपी करून पुढे ठेवतात इकडे तिकडे.
आयफोन त्यांनी कॉपी करते.
मग घेऊन टाका अंशू मोबाईल.
एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करता येतं डायरेक्ट.
काय काय सलांसर सलांसर करता येतं का?
ऐका बाई सर.
काय वल्ला काय वल्ला मग बोल परत.
एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करता येतं माणसाला direct.
स्थलांतर असतं.
फोर व्हीलर बोल.
इथेच घालतो ब्लॉग बंद.
नाही नाही इज्जत नाही जाणार. बोल बोल, तुला चॅलेंज दिले आता, चॅलेंज दिले, बोल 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 तू बोल. फोर व्हीलर बोला सांग याला आता.
बोल.
समोर समोर दिले.
हॅलो घरी आलो, घरी बोलत आपण घरी बोलू.
नाश्ता कर, नाश्ता कर याला. बोल कर धर धर धर, धर, मोबाईल धर. हा बोल, फोर व्हीलर बोल पटकन, फोर व्हीलर बोल.
अरे का मायका का भेटले दुसरं बघ कोणी लोक.
बोल ना तू बोल ना.
फोर व्हीलर.
नाही बोलू शकत.
का ना बोल शकत बापरे.
कमेंट मध्ये सांगायला फोर व्हीलर.
सांग जरा, जरा नाही बोलते.
येतो बोलता.
नाही येईल, बोलून दाखव मग.
पप्पानी घरी बोलू जायला लागेल.
पप्पाचा दाखव फोन आलता तो.
पासवर्ड ठेवलं म्हणून लगेच.
जे मध्येशी जे
जे जे कम्युनिकेशन.
जे पण पप्पा का?
स्मॉल.
नाही, जे फॉर जेठाजी.
हा.
बोल राज.
बरोबर केलता फक्त तरवरती.
गाईज काय बोलणार ते हे बोलत पण नाही. अंशुभाई फोर व्हीलर बोलून दाखव याला.
फोर व्हीलर.
बोल आता.
Four wheeler four wheeler.
बोल आता. एवढी पोरं तुला प्रोत्साहन देतात. पनीर बोल चल.
पप्पाला म्हणाले.
पनीर बोल चल.
पप्पाला म्हणाले.
पप्पा पनीर.
पण पोर्ट्रेट झूम आहे.
भाई आज सस्ता आहे का?
सगळं झुमे हे बघ व्हिडिओ व्हिडिओ
तुझ्या फोन
सुमितच्या फोना मग पोटरे झुमना काहीच तर त्या फोनाने काय बोलतात बाबाच्या फोनाने.
आता ते लय लय मोबाईल झाले.
नाद केला ना.
बाय बोललो येईल दोन तीन
हे जास्त चिकना कधी भंगी विषय नाही आपल्याला माझ्या नाही.
अंशू अंशू पनीर बोलून दाखव.
गाडी बंद येऊ. पनीर.
पनीर अरे पनीर.
पनीर बोललो मी.
पनीर बोल पनीर. पनोल बोल पनोल.
पनोल.
आता टायर.
टायर.
आता फोर व्हीलर.
Four wheeler.
आता तू बोल.
ए, आता बोल ए, आता बोल रोड रोलर.
बोल ना आता बोल बोल बोल. काय आला?
रोड रोलर बोला सांग.
बोल अंशू.
Road roller.
गाई एकशे एक दोन्ही भाऊच बोबर आहेत बोबर दोन्ही. काय बोलू? रोड लोर.
Road roller
road लोरर.
road roller
थांब हस- हसलो. रोड लोरर रोड रोलर बस.
काय काय बोलतोय रे, काय झालं?
road roller.
एव्हा आली एव्हा आई शौर्य काय केला पाहिजे
रोड लोरर रोड लोरर बालान बोलतो मी.
तू शब्द पटकन नाही बोलतोय पण तसं.
रोड लोरर लो र ल.
वन
Non stop.
नाही
अरे.
बरं घड्या घड्या चालूच नाही हो.
अरे कट कर बाबा, वन टेक.
अरे नाही, माझ्या नाही ए,
ए घड्या बिघडल्या दिला.
गणेश मार्केटची सुमित व्हिडिओ चालू आहे, ऐकर एकदा परत एकदा. गणेश मार्केट तो बापे पे परताने घेतले.
काय गणपती नाही गम कपलेला.
मग आणला, मग गणपती सजवून घ्या.
ती नाणी स्मिथला झोपवतो.
काय माहितीये का, नाही तर
नाहीच ना बाई रे. अ, पट्टीच ना.
हातबीत लागेल ना, काय प्रॉब्लेम होईल हो.
हम्म.
येच येच येच.
उद्या ये रे आरती बोलायला.
ढोलकी घेऊन.
गेले बरं का आठवण आहे ना?
ढोलकी घेऊन एक साईडला बाबा, एक साईडला.
हे गेले बेरीज माहिती आहे ना आरती.
भांडणं झाल्या पाहिजे आणि ढोलकी भांडणं.
मला वाजता नाही बोल, तो आपल्याला तोड देईल.
हा, मग
हे म्हणायचं वाजता मी शिकले.
हा हा
काय बाता मारतो.
मग विचार कशीला कोण शिकवला रे मी नाही. प्रति आता मागशीलच्या आठवण आहे ना, आपण नाडलची आलतो आरती आमच्या तर घरी नादच नव्हता त्या आरतीला.
इथं मी आरती घेतली बरं, कुणाला आरती बोलता येई नाही.
सगळी घबराईल, सगळी घबरायलेली रे.
आपल्याला अंशू ओय, अंशू म्हणतो, अरे आपण घरी आलो.
ते आता जाऊन दे, सुमी त्यांच्या गेल्या वर्षी आरती घेतलेली ना, आरती कोणाला डायरेक्ट सगळी गप बसली. चाले टपट टाल टपट गप. सुमित आठ आठ बोलतो.
सगळे एका बघा बघतो अशी एक-
आरती कोणाला नाही विचार का एवढी बॉट आहे. गाईज आता ब्लॉग एंड करतो मी गाईज, बस झाला आजच्या दिवसासाठी एवढंच आहे. Thanks for watching, bye.